लोकशाहीमध्ये मतदानाचा हक्क प्रत्येकानं बजावला पाहिजे, तो आपला पवित्र हक्क आहे आणि ह्या लोकशाहीच्या उत्सवामध्ये सगळ्यांनी सहभागी झालं पाहिजे. मी पहिल्या दिवशीपासून सांगत आलेलो आहे की कोल्हापूरकरांचा कौल हा महाविकास आघाडीकडं पहिल्या दिवसापासून आहे. आम्ही दिलेले उमेदवार अतिशय सक्षम, अनुभवी आणि नवीन अशाची सांगड घालून आम्ही हे सर्व उमेदवार दिलेले आहेत आणि मला असं वाटतं की कोल्हापूरला एक विकसित शहर करण्याच्या दृष्टिकोनातनं कोल्हापूरवासीय हे महाविकास आघाडीला निश्चित भरभरून असं साथ देतील आणि आमची सत्ता येण्यामध्ये कसल्याही स्वरूपाची अडचण मला दिसत नाही. मी आत्ताच म्हटलं, यश निश्चित आहे, घवघवीत यश मिळेल. म्हणजे आमची अपेक्षा होती सुरुवातीला त्याहीपेक्षा चांगलं वातावरण गेल्या 5-6 दिवसामध्ये आम्हाला दिसून आलेलं आहे आणि सर्वसामान्य मतदारांचा वाढता प्रतिसाद पाहता आम्हाला सत्ता स्थापन करण्यामध्ये कसल्याही स्वरूपाची अडचण वाटत नाही. मतदान हे प्रत्येकाचा अधिकार आहे आणि तो प्रत्येकानं बजावला पाहिजे. विशेष करून आता जवळजवळ 10 वर्षानंतर मतदानाचा हक्क महापालिकेच्या माध्यमातून बजावण्याची संधी सर्व मतदारांना मिळालेली आहे आणि त्यामुळे जास्तीत जास्त मतदारांनी यामध्ये सहभागी झालं पाहिजे आणि आपला हक्क बजावला पाहिजे असं माझं प्रत्येक नागरिकाला आव्हान आहे. एकीकडं दिग्गज नेते आहेत आणि आमच्याकडं सर्वसामान्य जनता आहे, त्यामुळं निश्चितपणे सर्वसामान्य जनतेच्या आशीर्वादामुळं आम्हाला निश्चित यश मिळेल.
चा अजेंडा, विजयाचा प्रत्येकाचाच दावा, पण मतदारांचा कौल कुणाला? सत्तेचं गणित कुणाचं जुळलं, कुणाचं बिघडलं? पडद्यामागचं राजकारण, पण कोण ठरला धुरंधर? अचूक, थेट आणि जलद निकाल फक्त लाईव्ह मराठीवर.